शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि पेस्टिसाईड कंपन्यांच्या विरोधात आज दिनांक 26 जून 2024 रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या वतीनं भव्य मोर्चा. नांदेडमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी, विविध प्रश्नांच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पेस्टिसाईड कंपन्यांच्या वतीनं आणि इतर मल्टीनॅशनल कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात लूट केल्या जात आहे. शेतकरी देशोधडीला लागला आहे. तर या प्रश्नावर सरकारने गंभीर पावलं उचलावीत आणि मल्टीनॅशनल कंपन्यांवर बंदी घालावी आणि शेतकऱ्यांचं हित जोपासण्याचा प्रयत्न करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने विविध मागण्यांबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या मोर्चामध्ये अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. या मोर्चाबद्दल मोर्चाचं नेतृत्व करणारे सचिन कासलीवाल हे बोलताना म्हणाले,
एवढे लोक, शेतकरी, अजून कामगार, व्यापारी सर्व लोक आले. आंदोलन नांदेडमध्ये काढले, अजून मोर्चा काढले कंपन्याविरुद्ध आणि जे बेकायदेशीर चालायले त्यांच्या विरुद्धावर आम्ही जे मोर्चा काढले आणि कलेक्टर साहेबाला, SP साहेबाला निवेदन दिले, यांच्यावर कारवाई करा, तात्काळ कारवाई करा, जे सत्य असेल तर करा. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण इथं आले होते आणि कलेक्टर ऑफिसमध्ये सगळेजण मिळून भेटून सगळे पक्ष, सर्व पत्रकार पक्ष, मीडिया पक्ष, सर्व पक्षाला मी धन्यवाद देतो. मीडियावर आणि पत्रकारवर माझा लई भरोसा आहे.
आपली काय मागणी आहे? प्रमुख मागणी काय आहे?
पूर्व मागणी एकच आहे की शेतकऱ्यावर जे अन्याय व्हायले, लूट व्हायले, त्याला थांबवायचं आहे आणि त्यांच्या सोबत आणि त्यांना न्याय द्यायसाठी देशभरात आंदोलन आणि मरोपर्यंत आंदोलन हे ठेवणार आहोत. माझं जे होईल ते होईल, मला एका दिवशी तर जायचंच आहे. आज गेलो किंवा 100 वर्ष गेलो, मला काय फरक पडणार? काहीतरी करून जाईल, काहीतरी दाखवून जाईल, बस एवढंच म्हणतो. शेतकऱ्यावर कंपन्या अन्याय करायले, शेतकऱ्यावर मोठे व्यापारी, डिस्ट्रीब्युटर अन्याय करायले, शेतकऱ्यावर जे GST आहे, महत्वाची गोष्ट, मी स्टेट गव्हर्नमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटला मी एक नम्र विनंती करतो की शेतकरी जे घेतात त्याच्यावरची GST कमी करून टाका.
त्याला भला होईल, त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला दुवा देईल. एवढं मी म्हणतो की आपलं महाराष्ट्र स्टेट आणि सेंट्रल स्टेट या गंभीर प्रश्नावर विचार करावं आणि याच्यावर लवकरात लवकर निर्णय देऊन शेतकरी सोबत तुम्ही हा म्हणतात, खरी गोष्ट आहे, पण आता हे करून शेतकरीला दाखवून टाका की आम्ही शेतकरी सोबत आहा म्हणून याच्यासाठी आम्ही GST कमी करून टाकले. तेव्हा
कंपन्या आणण्यात
हे BSF, Adama, FMC, Godrej हे कंपन्या तर एवढी मोठी दादागिरी आहे, लेटर काढायले, देशाभरामध्ये बदनाम करतात, कमी भावामध्ये विकायले, डुप्लिकेट विकायले. डुप्लिकेट कोणी विकत नाही, डुप्लिकेट कोणी घेत नाही. कंपन्या स्वतः डुप्लिकेट बनवितात, 30% GST, 30% income tax वाचवितात आणि 18% GST वाचवितात. 50% वाचून पाठीमागलच्या दरवाज्यातून तेच माल दुसऱ्याला देतात आणि मग त्याला म्हणतात की डुप्लिकेट माल आहे. डुप्लिकेट काहीच नसते. मल्टीनॅशनल कंपन्याचे स्वतःचे बॉटल असतात, स्वतःचे लेबल असतात, स्वतःचे QR code असतात, स्वतःचे बॉक्स असतात, ते कुठेही बनवू शकत नाही.
मेन मागणी काय आहे तुमची?
मेन मागणी हे सगळं कंपन्यावर कारवाई व्हावं, यांच्यावर बंदी आणाव किंवा हे जे दरात विकायले यांचे दर कमीत कमी 50% गव्हर्नमेंटनं यांना आदेश द्यावा की 50% तुमचे दर कमी करा आणि आमच्या शेतकरी बंधूला किंवा दुकानदाराला द्या, नाहीतर तुमचं लायसन्स आम्ही रद्द करणार. तुम्ही विचार करा आणि बघा की ते प्रोडक्टची व्हॅल्यू, प्रोडक्शन कॉस्ट किती आहे. म्हणजे हजारो पट पैसे लुटायचं हे कंपन्याला अधिकार नाही. भारतात येऊन किंवा भारतात राहून एवढी लूटमार चांगली गोष्ट नाही.